तुम्ही झोपून राहा,
मी योगासाठी.
लिंक शेअर करा, लिंक शेअर करा ग्रुपवर. नमस्कार, Vatsgulma Liveच्या प्राईम शो मध्ये मी Ram Dhangar आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करतोय. मित्रांनो, शिक्षक भरती 24,000 ही गत 8 वर्षापासूनची बेरोजगार D.Ed B.Ed धारकांची मागणी, परंतु कुठल्याही मागणीला न जुमानणारं आजच्याचं हे सरकार. पाहू शकता काय हाल झालेले आहेत या D.Ed B.Ed धारकांचे. कसलीही व्यवस्था, उद्याचे भावी शिक्षक एका पिढीला घडवणारे आज रस्त्यावर. उपोषणाला तब्बल 2 दिवस झाले तरी कुठल्याही प्रकारची दखल सरकारकडून घेतल्या जात नाहीये. मात्र ही संघटना, हे विद्यार्थी, हे शिक्षक ही मागे फिरायला तयार नाहीयेत. जोपर्यंत 24,000चा आकडा सरकार निश्चित करत नाही तोपर्यंत हे आंदोलन अधिक तीव्रतेने चालू राहील अशी या D.Ed B.Ed धारकांची धारणा आहे. जाणून घेत कशा प्रकारचे हाल ते सोसत आहेत. पुण्याचा पारा सध्या 0.12 डिग्री सेल्सिअसवर तापमान आहे पुण्याचं, आणि या कडाक्याच्या थंडीमध्ये उघड्यावर झोपायचं किती, तेही फुटपाथवर. आभाळाच काय असं म्हणतो आपण, आभाळात शेत आमचे धरणे आमची बिछाना, आभाळात शेत आमचे धरणे आमची बिछाना, हातावरच्या पोटाची दखल घेईल का हा जमाना. खरोखर हा शासन, हे शासन या D.Ed B.Ed धारकांना फक्त फसवत आहे. TET का
निर्णय घेतला सगळ्या विद्यार्थ्यांनी की जोपर्यंत पोर्टलवर जाहिरात घोषित करणार नाही तोपर्यंत आता माघार नाही. कारण आज आमच्या दोन आंदोलनकर्ते ते आमचे जे
तुमचा मोबाईल आहे ना
जो दोन आंदोलनकर्ते जे आहेत आमचे, ते आज अक्षरशः तब्येत त्यांची खालावली. सर, मी नांदेडवरून आलो.
सर, तुम्ही कुठून आलात?
ससूनमध्ये आम्ही दाखल केलंय त्यांना आणि तब्येत स्थिर आहे. त्यानंतर परत एका तासानंतर लगेच दोन आंदोलनकर्ते आमचे, तर त्यांची सुद्धा तब्येत खालावली.
D.Ed करायला साधारणतः किती खर्च आला?
B.Ed करायला जवळपास 1 ते 1.5 लाख रुपये खर्च आला.
आणि
फीस, साहित्य वगैरे, राहणी,
त्यानंतर परीक्षा
परीक्षा,
पूर्तता म्हटलं कुठलीच नाही. पाहू शकता 1.5 लाख रुपये
पूर्तता. सध्यापर्यंत तर आउटगोईंग झालं, इन्कमिंग तर अजून काहीच नाही. मोठ्या अपेक्षेने सरकार आलं वाटतं, फार अपेक्षा ठेवल्या होत्या, प्रत्यक्षात मात्र लाभ काहीच नाही.
बेरोजगारांना रोजगाराच्या संधीचं आश्वासन या फडणवीस सरकारनं केलेलं आहे, परंतु सपशेल हे सरकार रोजगार देण्यात अपयशी ठरलेलं आहे असं बेरोजगारांचं म्हणणं आहे. अजूनही बरेचसे आहेत ज्यांची प्रकृती खालावलेली आहे. भरत गव्हाणे असं त्यांचं नाव आहे. अगदी भरतीच्या प्रथम टप्प्यापासून त्यांनी संघर्ष केलेला आहे. वाशिम येथून ते आलेले आहेत. सर्टिफायची त्यांची भानगड होती. सर, काय आपली अवस्था आहे, घरची परिस्थिती सांगा आणि एकंदरीत जे काही प्रवास झाला.
आई वडील आता वयोवृद्ध झालेले आहे आणि शेवटच्या श्वासावर आहे, तरी सुद्धा मी एक छातीवर दगड ठेवून येथे माझ्या अस्तित्वाची लढायासाठी, हक्काच्या लढायासाठी मी इथं आलेलो आहो आणि मला यात न्याय मिळावा.
फोटो करा. लाईव्ह चालू आहे ना? फ्लॅश घ्या.
मी शासनाला
लाईट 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 लाईट.
फ्लॅश चालू करा.
हात जोडून नम्र विनंती करतो की त्यांनी तात्काळ भरती काढावी आणि आमच्यावर जो अन्याय झाला त्याला
यांना दाखवा.
लाईव्ह चालू, लाईट चालू करा.
कुठेतरी न्याय मिळावा एवढीच मी इच्छा व्यक्त करतो. आज आमच्या उपोषणाचा दुसरा दिवस आहे, परंतु कुठलाही शासकीय कर्मचारी किंवा प्रशासन याची दखल घेत नाही आहे.
ते हे घ्या.
ही एक खूप शोकांतिका आहे. परंतु मी शासनाला एक संदेश देऊ इच्छितो या माध्यमातून की त्यांनी आमची दखल घ्यावी व आमचा अंत बघू नये. परंतु आमचा जर अंत बघण्याचा शासनाने जर प्रयत्न केला तर आम्ही निश्चितच तुमचा सुद्धा अंत येणाऱ्या निवडणुकीमध्ये करू आणि तुमची जागा तुम्हाला निश्चितच दाखवू.
सरळ सरळ आहे, 10 लक्ष संख्या या बेरोजगारांची आहे. आणि जर हा जो काही वोट बँक आहे, जर या सध्याच्या अद्ययावत जे काही राजकारणी आहे त्यांना जर असं वाटत असेल की पुन्हा त्यांना खुर्चीवर बसायचं आहे, तर या 24,000 शिक्षक भरतीची घोषणा ताबडतोब करण्यात यावी, अन्यथा 2019च्या निवडणुकीत तुमचं काही खरं नाही, असंच काहीसा निर्वाणीचा इशारा ही मंडळी देत आहे आणि तेवढाच हा गंभीर इशारा आहे.
नमस्कार, मी संतोष हुगळे, हिंगोलीवरून आलोय. या शिक्षणाचं माहेरघर म्हटल्या जाणाऱ्या पुण्यामध्ये आज आम्ही कालपासून उपोषण करतोय. आमच्या सहकार्यापैकी दोघांचं प्रकृती खराब आहे, त्याच्यामुळं दोघांना हॉस्पिटलमध्ये दाखल केलेलं आहे. या उपोषण करण्यामागचा उद्देश असाच आहे, लोकसभे आचारसंहितेपूर्वी यांनी जाहिरात प्रसिद्ध करून नियुक्तीपत्र द्यावे. आम्ही <clears throat> 2013-17 पासून CTET, CPET आणि 2017 मध्ये झालेली वेळोवेळी हेच उत्तर आम्हाला प्रशासनाकडून मिळाले. त्यानंतर आता रोस्टर पूर्ण होत आहेत असं आता शासनाकडून आता हे रोस्टर पूर्ण झाले आणि 11 तारखेला की पूर्ण जागा तुमच्या जाहिराती प्रसिद्ध करू म्हणून काल सोळंकी साहेबांनी आम्हाला आश्वासन दिलं. पण हे आश्वासनाला बळी न पडता विनोद तावडेंना आतापर्यंत 5 वेळेस घोषणा दिली आहे की शिक्षक भरती 24,000 होणार.
कॉल येत होते, ते कट केले. कॉल येत होते, ते कट केले का?
5 लोक.
इथंच आहे फुटपाथवर. हा.
तर आजची एक ब्रेकिंग न्यूज आहे. शिक्षण मंत्री विनोद तावडे यांनी आतापर्यंत बऱ्याच वेळा शिक्षक भरतीच्या घोषणा दिलेल्या आहेत.
काही नाही, आता चालू आहे.
आज झी मराठीवर झालेल्या इंटरव्ह्यूमध्ये त्यांनी असं सांगितलंय, आचारसंहितेच्या अगोदर शिक्षक भरती नक्की करणार.
आपलं पत्रकार आले होते, त्यांच्या मीटिंग.
काय वाटतं नेमकं?
प्रश्न असा गंभीर आहे की शिक्षकांच्या भावी शिक्षक म्हणून त्यांना व्याख्या केली जाते.
बघू आता काय करतो. नाही नाही,
ते शिक्षक परत भावी शिक्षक आहेत. माझे जवळपास
काल लाखाच्या जवळपास लोकांनी आजपर्यंत डीएड केलंय आणि डीएड करायला लाख रुपये कर्ज लागतो.
काल आले होते काल. नाही.
माझं नाव सचिन मच्छिंद्र मुंडके, मी बीडचा आहे सर.
कधी?
तर पूर्ण महाराष्ट्रातून ही संख्या येते उपोषणासाठी आणि आंदोलनासाठी. तर हे शासन नुसते आश्वासन देते, मग मुख्यमंत्री असतील किंवा सगळं सरकारमधले सगळे लोक आश्वासन देतात 24,000 शिक्षकांची भरती
हा. हो हो.
क्लोज करा.
करू. आम्ही माहितीच्या अधिकाराखाली माहिती काढलेली आहे सर, पेक्षा जास्त जागा रिक्त आहेत तरी सुद्धा शासन भरती करत नाही. फक्त विद्यार्थ्याकडून पूर्व परीक्षा, मुख्य परीक्षेच्या माध्यमातून एक आर्थिक शोषण विद्यार्थ्यांचे शासन करते. या शासनानं जर या 4-2 दिवसामध्ये भरती नाही केली तर आम्ही आमरण उपोषण शेवटपर्यंत टिकवणार आहे.
बरं ठीक आहे, एक शेवटचा प्रश्न. 8 वर्षापासून आपण भरतीची वाट पाहता, डीएड झालं 10 वर्षापासून.
10 वर्ष सर.
जो काही परीक्षा उतीर्ण कालावधी असतो शिक्षण 3 वर्ष, त्या काळामध्ये त्याला 6,000 रुपये मानधन दिलं जातं 7व्या वेतन आयोगाप्रमाणे.
गोरगरिबाकडून एक आर्थिक शोषण करण्याच्या माध्यमातून परीक्षा 4-4, 5-5 घेतं आणि पैसे वसूल करतंय. याच्यामध्ये आर्थिक शोषणच केलं जातंय असं सरकारला वाटत नाही का? जर तुम्ही आमचे हाल करणार असाल तर आम्ही सुद्धा तुमचे 2019 ला हाल केल्याशिवाय होणार नाही, लक्षात ठेवा. तुम्ही आमच्या युवा वर्गाच्या आणि शेतकरी वर्गाच्या जीवावरच सत्तेवर आलेला आहात. तुम्ही सत्तेचा माज न ठेवता गोरगरिबाचा विचार जर नाही केला तर आम्ही सुद्धा तुमचा सत्तेचा माज 2019 इलेक्शन मध्ये निश्चित उतरल्याशिवाय राहणार नाही. ही आमची युवा वर्गांची युनिटी आहे. आम्ही एक प्रातिनिधिक स्वरूपात इथं 2-3 हजार विद्यार्थी जमलो होतो आज, तर अजून संख्या खूप वाढण्याची शक्यता आहे.
तर संख्या 1-10 लाख आहे आणि पुण्याच्या या ठिकाणी तब्बल 200 ते 300 मुलं एका वेळी उपोषणाला बसलेले आहेत. टप्प्याटप्प्याने हे उपोषण सुरू आहे. पाहू शकता या उघड्या फुटपाथावर ही मंडळी झोपत आहे. अपेक्षा आहे रोजगाराची, अपेक्षा आहे त्या हक्काच्या भाकरीची, परंतु ही हक्काची भाकरी मिळते का नाही तोच प्रश्न आहे.
शिक्षण मंत्र्यांनी
Close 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 close.
शिक्षण मंत्र्यांनी 1 ते 1.5 वर्षाआधी एक्झाम घेऊन त्याचा रिझल्ट लावला, पण आतापर्यंत हे समाजासमोर किंवा विद्यार्थ्यासमोर कुठल्याही प्रकारची मेरिट लिस्ट किंवा आकडा हा जाहीर केलेला नाही आणि जो आकडा जाहीर केलेला आहे तो निरंतर बदलणारा आहे. शिक्षण मंत्र्याला हा जो भोंगळ कारभार लावलाय तो निरंतर नाही का त्यांना अशोभनीय बाब आहे. आणि मला वाटतं यामधून काहीतरी एक तोडगा निघायला पाहिजे, जेणेकरून सर्वसामान्य विद्यार्थ्याला न्याय मिळाला पाहिजे आणि शिक्षक भरती लवकरात लवकर व्हायला पाहिजे.
चालेल लाईव्ह. एक मिनिट, एकदा लाईव्ह चेक करा बरं. लाईव्ह लावा, दाखवा ते. बोला काय बोला.
बोला बोला.
हो, फोटो मला पाठवा लागेल, सगळे फोटो पाठवा.
नाही, कोणाच तरी आहे.
किती पुराणा प्रश्न आहे.
ते याच आहे वाटतं.
आपल्याला चेक करावं लागेल, कमेंट वगैरे कोणाचे आहे का नाही.
लाईट लावा ना मोबाईलचा लाईट लावा इकडे.
चार्जिंग नाही सर, एकच टक्का आहे.
हो ना, हे काय कमेंट वगैरे येत आहे ना सर. सर कमेंट वगैरे येऊ राहिले सर.
हां, कमेंट आले ना?
हा चालू आहे ना.
ओके, लाईव्ह आहे. हे असं ऑफर ठेवा तुमच्याकडं एकच तिथं चार्जिंग
लाईट लावा, लाईट मोबाईल मध्ये
काय बघा. विषय बरोबर आहे, चेकिंग आहे, कमेंट पडले. प्रश्न काय विचारा?
लाईट लावा मोबाईल.
तुमचा मोबाईल गेला लावायला. या इथे इथे आपण या इथे अलीकडे अलीकडे.
हे पाहू द्या माझ्याकडे.
मला सांगा कमेंट सांगा, काय आल्या कमेंट?
कुठे आहे म्हणते?
हां
आपण हे घेऊ पहिले रोडचा.
हां, ते
रोडचा पहा म्हणा, रस्त्याच्या बाजूला म्हणा बसून फुटपाथवर, रामसाहेब फुटपाथवर झोपून वाहनांची ये जा कशाची परवानगी.
जरा पकडा, 2 मिनिट पकडा. तर शिक्षणाचं माहेरघर, सांस्कृतिक वैभवाचं माहेरघर, ज्या शहरामध्ये मुलींसाठी पहिली शाळा ज्या महात्मा ज्योतिरावांनी सुरू केली होती, त्याच भूमीमध्ये उद्याच्या वर्तमान पिढीचे, उद्याच्या भविष्याचे रचनाकार उघड्यावर झोपलेले आहेत. कशासाठी? तर हक्काच्या लढाईसाठी, हक्काच्या मागणीसाठी. महाराष्ट्रातील तमाम D.Ed, B.Ed, TET विद्यार्थी आहेत, त्यांची एकच मागणी आहे. 10 वर्षापासून शिक्षक भरती प्रक्रिया रखडलेली आहे आणि 24,000 शिक्षक भरती जर केली तरच यांना न्याय मिळेल.
मोबाईलचे लाईट लावायला टॉर्च.
हे आंदोलन चालू आहे शिक्षण आयुक्तालय पुणे, ससून हॉस्पिटलच्या बाजूला, रेल्वे स्टेशनच्या दक्षिणेस. तर मित्रांनो, सहभागी व्हा या आंदोलनामध्ये, कारण की ही लढाई आपल्या हक्काची आहे, आपल्या अस्तित्वाची आहे. जर आता नाही तर केव्हा नाही. पाहू शकता आपण लाईट लावून तिकडे.
लाईट लावा, लाईट लावा तिकडे, लाईट लावा ना टॉर्च. काय यार भाई.
तर अशा प्रकारे हे मित्र सोलापूर, कोल्हापूर, गोंदिया, अगदी छत्तीसगडच्या सीमेवरून काही लोक इथे आलेले आहेत मित्रांनो. आणि फक्त 10 लाख संख्या डीएड धारकांची आहे आणि इथं आहेत मात्र 100-200 हाताच्या बोटावर मोजण्याजोगे.
हे दादा हो
अनेक समस्या आहेत, अनेक मागण्या आहेत.
दादा घ्या तिकडे.
उपोषण जे करतायत, अगोदरच बिमार होते. ज्यावेळेस आले होते त्यावेळेस त्यांना ताप आलेला होता आणि 48 तासापासून अन्नाचा एक कणही पोटामध्ये नाहीये. मागणी एकच आहे, 24,000 म्हणजे 24,000. नाव सांगा आणि आपल्या मागण्या.
कांबळे संदीप. मी कांबळे संदीप, नांदेड.
जोड घ्या.
नांदेडहून आलो आणि गेल्या 48 घंट्यापासून मी व माझे सहकारी 5 बेमुदत उपोषणाला बसलेलो आहोत. अजून पोटामध्ये अन्नाचा कणही नाही. मित्रांनो, सांगायचं आणि सांगायचं आव्हान करतो तुम्हाला, एवढंच तात्पर्य माझं की गेल्या 15 महिन्यापासून परीक्षा होऊन माननीय तावडे साहेब सतत घोषणावर घोषणा करत आहेत. घोषणाचा इतका भडीमार केला की मुळामध्ये तांत्रिक अडचणी लक्षात घेता काल शिक्षण आयुक्त माननीय सोळंकी साहेबांशी चर्चा केल्याच्या नंतर लक्षात आलं की सत्य परिस्थिती काय आहे. त्यांच्याशी बोलल्याच्या नंतर लक्षात आलं की जागा या फक्त 10 ते 15 हजारच्या मधला आकडा, म्हणजे 15,000 जास्तीत जास्त, 15,000 नाही, एवढे जागा निघतील. तर मला सांगा मित्रांनो, कालपर्यंत लातूरमध्ये आले तेव्हा तावडे साहेब म्हटले कोणाला एक रुपया न देता नोकरी लागेल आणि जागा या फक्त 24,000 भरल्या जातील. मला सांगा, माननीय तावडे साहेब एवढे बडबड करत आहेत, मुख्यमंत्री साहेबांनी अजून एकही रस सुद्धा उच्चारला नाही. तर कालच जेव्हा लक्षात आलं, शिक्षण माननीय सोळंके साहेबांकडून जेव्हा माहिती मिळाली, त्यांच्या माहितीमध्ये आणि माननीय तावडे साहेबांनी करत असलेल्या घोषणेच्या माहितीमध्ये इतकी तफावत आहे मित्रांनो, खूप म्हणजे खूप दयनीय अवस्था आहे. मुळामध्ये शिक्षक भरती जर झाली किंवा जर जाहिराती आल्या तर या खूप आणि खूप कमी जागेसाठी येणार आहेत. म्हणून आमचं बेमुदत उपोषणाला बसण्याचं कारण एकमेव आहे की ते कारण म्हणजे शिक्षक भरती 24,000 झाली पाहिजे. यासाठी जाहिराती कधी काय येणार, उद्या येतील, परवा येतील, महिन्याला येतील, 2 महिन्याला येतील, पण 24,000 शिक्षक भरतीसाठीच जाहिरात आली पाहिजे. त्यासाठी आम्हा 6 जणांना आमचा स्वतःचा जीव गमवावा लागला तरी काही गम नाही. मित्रांनो, या जाहिराती आमचं मागणे आहे की आचारसंहितेच्या पूर्वी नियुक्तीसह आल्या पाहिजेत. मग जर 24,000 जाहिराती येण्यासाठी वेळ लागत असेल तर आचारसंहितेच्या अगोदर तशी तांत्रिक अडचणी त्यांनी दूर कराव्यात आणि शिक्षक भरतीच्या जाहिराती या 24,000च याव्यात, तेव्हा आम्ही उपोषणापासून दूर जाऊ.
चांगली आहे ना?
तेव्हा मित्रांनो, तुम्हाला सांगणं एवढंच, बीएड असोसिएशन एकंदरीत आपले अभियोग्यताधारक 1,78,000 आहेत आणि या बेमुदत आंदोलनाला उपस्थित फक्त 500 ते 700 आहेत. तर मला सांगा मित्रांनो, एवढे विद्यार्थी असून आणि आमचे मित्र सुद्धा ऑनलाईन बसत आहेत, बडबड करतात. बीएड असोसिएशन या ग्रुपवर जवळजवळ 6,500 विद्यार्थी आहेत. मित्रांनो, सर्वसामान्य विद्यार्थ्यांना आव्हान आहे की तुम्ही प्रत्यक्ष पाठिंबा देण्यासाठी लवकरात लवकर पाठिंबा देण्यासाठी इथे यावं, आपला आवाज वाढवावं.
इकडे मॅडमला इकडे बोला.
जर तुम्ही बी जर नाही आलात मित्रांनो, तुम्हाला सांगतो, आमचा जीव गेला तरी गम नाही, पण शिक्षक भरती 24,000 झाल्याशिवाय आम्ही उठणार नाही, एवढंच सांगणं आहे मित्रांनो.
सरांकडे घ्या, बस
तुम्ही उपोषण करताय का? सपोर्टर.
येऊन जा इकडून.
तिकडे करून घ्या.
जरा काय
एक चप्पल इकडे करून घ्या.
बसा मॅडम.
चप्पल काढून घेता.
काही नाही होत, काही नाही होत मॅडम, राहू द्या.
तुमची नाही, तुमची नाही, हे हे काढून घ्या बघ.
पाहू शकता आपण पुण्याच्या या उघड्या फुटपाथवर पुण्याचे शिक्षक असे न्याय हक्कासाठी लढत आहे, लढत नाही लढत आहे. नुसते शिक्षकच नाही तर भावी शिक्षका देखील या आंदोलनासाठी अग्रेसर झालेले आहेत. आपल्यासोबत आहेत एक मॅडम, आपण जाणून घेऊयात नेमकं आज त्या या आंदोलनामध्ये, या उपोषणामध्ये सामील व्हायला आलेल्या आहेत. मॅडम, आपलं नाव?
नीलम नीलम गोळे. माझं नाव नीलम गोळे आहे. मागच्या वर्षी अभियोग्यता चाचणी झाली आहे, तरी अजून पण सरांनी काही रिझल्ट दिलेला नाहीये. त्यांनी एकदा अनाऊन्स करतायत 24,000 घेऊन येत काय करतायत. त्यांनी त्यांच्या आमची एवढीच मागणी आहे, हे माझे बांधव असे रस्त्यावर झोपलेत आणि त्यांची खूप बेकार अवस्था आहे की त्यांनी काहीच खाल्लेलं नाही आणि उपोषणाला बसले ते. तर माझी एवढीच त्यांना अपेक्षा आहे की त्यांनी 24,000 शिक्षक भरती लवकरात लवकर करावी आणि ह्यांचे हे असले प्रॉब्लेम लवकरात लवकर सॉल्व्ह करण्यात यावे.
मित्रांनो, 12वीला टक्के होते 80च्या पार, मास्तर होते पोरग या आशेने बापांनी डीएड वर खर्च केले लाखो हजार. शिक्षण सम्राटांनी सुरू केला विद्येचा बाजार. TAT, अभियोग्यता, बुद्धिमत्ता देऊन आम्ही मात्र कायमचेच बेरोजगार. आणि पाहू शकता अन्नाचा कण ही या मुलांनी घेतला नाहीये, न्याय हक्कासाठी लढत आहेत. एसी मध्ये फिरून, एसीच्या गाडीमध्ये फिरून मुख्यमंत्री, शिक्षण मंत्री काजू बदाम खाऊन त्यांना काय करायचं? या ग्राउंड झिरोच्या या लढ्यात त्यांना काय सर येणार? कारण की त्यांना तर आता निवडणुकीची तयारी करायची. पण लक्षात ठेवा राज्यकर्त्यांनो, कारण की ही लोकशाही आहे आणि लोकशाहीमध्ये जनतेला एक संधी नेहमी मिळते, तर त्या संधीचं सोनं करायचं की त्याचा कोळसा करायचा हे तुम्हाला ठरवायचं आहे. तर आजच्या
पण हे पण बरं का.
घे ना, आक्रमक व्हा थोडं, सायलेंट नका.
नमस्कार, सुधीर पाटील.
जमत आहे
मी मूळचा रहिवासी नंदुरबार जिल्ह्यातला, परंतु मी नवोदय विद्यालय रायगड, राज्य छत्तीसगड, म्हणजे आपल्या नंदुरबार पासून 1100 किलोमीटर अंतरावर मी कॉन्ट्रॅक्ट बेसिकवर जॉब करतो.
चॅनल चेक करा ना.
मला सुद्धा 26,000 रुपये. मी 1100 किलोमीटर माझ्या परिवारापासून लांब राहतो.
मोबाईल आहे का?
तावडे साहेबांनी घोषणा केली की आम्ही 24,000 भरती करणार, 6 महिन्यात करणार, येत्या 8 महिन्यात करणार. आता शेवटची घोषणा केलेली 5 मार्च पूर्वी करणार. आता तावडे साहेब यांच्या मतावर किती ठाम आहेत. मी एवढ्या 1120 किलोमीटरहून फक्त माझे जे उपोषण करते बांधव आहेत, संदीप कांबळे सर, राहुल खरात सर यांचं मनोधैर्य वाढवण्यासाठी एवढ्या लांब लांब मी दुसऱ्या राज्यातून फक्त आणि फक्त शिक्षक भरती 24,000 5 मार्च पूर्वी व्हावी यासाठी मी आलेलो आहे. माझा परिवार हे सुखी राहावं यासाठी मी आलेलो आहे. माझा जो कॉन्ट्रॅक्ट शब्द आहे तिचा परमनंट शब्द लागावा यासाठी मी आलेलो आहे. धन्यवाद.
नमस्कार, रमेशराव धुळसे, यवतमाळवरून आलेला, जवळपास 1000 किलोमीटरवरून आलेलो आम्ही फक्त आणि फक्त शिक्षक भरतीच्या या आशेमुळे. गेली 14 महिने आम्ही बघत आहोत का DEd BEd धारकांसोबत फक्त घोषणाचा पाऊस होत आहे, पदरी काहीच नाही, शून्य पडत आहे. वेळोवेळी आंदोलन केली मुंबई, पुणे, नागपूर, अमरावती, पण कुठंच काही घोषणाशिवाय दुसरं काही विद्यार्थ्याच्या हातामध्ये आलेलं नाही अजूनही. गेली 2 दिवस आमचे सहकारी 6 मित्र आमचे उपोषणाला बसलेले आहे, एक अन्नाचा कण सुद्धा न घेता. तर या गोष्टीचं गांभीर्य लवकरात लवकर शासनानं लक्षात घेऊन तात्काळ शिक्षक भरतीच्या दिशेने पावले उचलावी आणि लवकरात लवकर अभियोग्यता धारकांना योग्य तो न्याय मिळवून द्यावा अशी मी सरकारला विनंती करीत आहोत.
आमचा आवाज मोठा निघणार गेलाय शिव्या देण्यासारखा.
कुठल्याही प्रकारचं आंदोलन हे दडपण्याचा जर शासन प्रयत्न करत असेल तर तो लोकशाहीचा एक प्रकारे खून आहे. आणि मी जाहीर असं करू इच्छितो की अभियोग्यता धारकांच्या वतीने अशा जाहीर शासनाचा निषेध आहे आणि अशा शासनाला येणाऱ्या काळामध्ये खुर्चीवर बसण्याचा कोणताही प्रकारचा अधिकार नाही. धन्यवाद.
तर ह्या आहेत अभियोग्यता धारकांच्या समस्या आणि ह्या उपाययोजना तुम्हाला शोधायच्या आहेत. शिक्षक भरती संदर्भात, या पुण्यामधील आंदोलनासंदर्भात वेळोवेळी आपण Vatsgulma Liveच्या माध्यमातून तुम्हाला अपडेट देणार आहोत. तुम्ही चॅनल सबस्क्राईब करा, लिंक शेअर करा आणि पाहत राहा Vatsgulma Live, आपली संस्कृती आपला वसा, leading generation. Video journalist Ravindra Mopkar आणि गणेश तायडेसह Vatsgulma Liveसाठी Ram Dhangar, सांस्कृतिक राजधानी पुणे.
टिंग टॉंग.
पकडा.